तन का जोग हर कोई करे, मन का जोगी कोई विरळा. कबीर महाराजांनी फार पुढची गोष्ट सांगितली. कुत्रे भगवरात म्हणून तू साधू झाला का? नुसतं कपडे बदलवले म्हणजे गृहस्थीचे कपडे काढून टाकले आणि त्यागाचं गेरवा वस्त्र परिधान केलं म्हणजे एवढीच साधुता नाही. खरी साधुता ती आहे का तुम्ही तुमच्या मनाला योग्य बनवलं झालं पाहिजे. कारण याचं कारण आहे, आपल्या देहाला नाही मोक्ष पाहिजे, मनाला मोक्ष पाहिजे. देहाला मोक्ष मिळताना तर मेल्यानंतर ह्या सुकर कुकरालाही मोक्ष मिळाला असता, पण देहावर मोक्ष नाही, मनावर मोक्ष अवलंबून आहे. देहानं तर तुम्ही आजपर्यंत लाखो कोटी वेळा मारत आले, पण तुमचं ते मनन जिवंत राहिल्यामुळं तुम्हाला हे सगळे आजपर्यंत जन्ममरणाचे दुःख, महाभयंकर दुःख भोगावं लागलं. आणि मन खरं मनाचा नाश करायचा, मन जन्म मरणाचा करा. जसं हरभरा भुजले त्याचे फुटाणे झाले, फुटाणा नाहीसा नाही झाला, म्हणजे हरभरा नाहीच नाही झाला, त्याचं रूप बदललं. काय आलं? फुटाणा तयार झाला. ते उगल का किती चांगल्या जमिनीत टाकलं, तसं आपलं झालं पाहिजे का मनाला मारायचंय आणि मनाला मारलं का त्याचं काम झालं. आणि हेच संतांनी सांगितलं आहे, मन माझे मरून गेले मी झालो अमर, सांगता ऐकता जन्म गेला जीव अज्ञानाचा ऐसाच ठेला. एवढं सगळं तुकाराम महाराजांनी पाच कोटी एक लक्ष बत्तीस हजार आणि पत्रिकेचे बारा एवढे अभंग सांगितले. त्याच्या मागचा हेतू एकच, एवढ्या सगळ्या का तुम्ही तुमच्या मनाला मारा. आणि मनाला मारण्यासाठी त्याला पुन्हा पुन्हा जिवंत नाही करत बसायचं. म्हणून निगेटिव्ह चिंतन, दुसऱ्या गोष्टीचं चिंतनच नाही करायचं, एक फक्त भगवंताचं चिंतन. सद्गुरूंना सांगितलं ना, काही करू आपल्या आयुष्याचं, देह हा सद्गुरूला अर्पण करून टाकायचं किंवा भगवंताला अर्पण करून टाकायचं. काय तुका म्हणे देह भरले विठ्ठले. आपल्या देहामध्ये ना ह्या कुठल्याच गोष्टी राहू द्यायच्या नाही, एक विठ्ठल भरायचं. काय वेगी जाय सुटून या धरुणी हृदया माझे आहे, का तुम्ही वेगानं सुटून जा, कारण कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा बोलून, कधीही काही घडू शकतो. आप कदाचित आपला पुढचा येणारा श्वास देखील आपला मृत्यू घेऊन येऊ शकतो. म्हणून प्रत्येक क्षण आपला परमार्थात गेला पाहिजे, सत्संगात गेला पाहिजे. म्हणून संतांनी सांगितलं का संतांच्या संगतीशिवाय देव कळतच नाही. तुम्ही ह्या दगडा धोंड्याच्या देवाला देव समजले काय? हम्म. देव हा चैतन्य रूप आहे. काय देवाबद्दल असं म्हटलंय, सत्यम अनंतम आनंदम ब्रह्म. काय भो,
सत्य अनंत
सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म. काय? सत्य तोच आहे, ज्ञानही तोच आहे आणि अनंतही तोच आहे आणि आनंद स्वरूप आहे. असा तो देव. एको देव सर्व भूतेषु गूढ. तोच देव सर्व भूतमात्रामध्ये भरून राहिलेला आहे. ज्याला ज्ञानेश्वर माऊलींपेक्षा तुकाराम महाराजांनी पुढचा अभंग सांगितलं, भूती नारायण न कळे जासी त्याचे जन्म मरण आणे जाणे खुंटेन. प्रत्येक जीवामध्ये आपल्याला परमेश्वर दिसलं पाहिजे. आपण तो जीवबुद्धीनं आपण त्याला जीवबुद्धीनंच पाहतो. सद्गुरूला तर नेहमी चालते बोलते परब्रह्म म्हणून पाहिलं गेलं पाहिजे, तर तुमचं काम झालं. पण ते सद्गुरूला तुमची दृष्टी बदलायलाच तयार नाही का? तर तुम्ही ती दृष्टी बदलावीची. सोडिता सोडिता सुटत आहे. दुर्गुण हे सोडता सोडता सुटत चालत आहे. आणि आपण जशी जशी आपली बुद्धी बदल करीत चालायचं आहे, काय करत चालायचं आहे बुवा?
बदल करायचं, बदल करायचं तर बदल होतो
देहबुद्धी ही आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची करावी.
सज्जनाचे
परंतु तुम्हाला तुमच्या सोयीचं सांगायला गेलं का तुम्हाला असं वाटतं माऊली आपल्याला बोलतो. अरे तुम्हाला नाही बोलत, तुमच्या दुर्गुणावर आम्ही हल्ला करतो का तुमचे दुर्गुण तुम्ही घालवा, आणि ते स्वतःलाच घालवायचे. काय करायचे बुवा? पण जीवाला त्याचे दुर्गुण कळत नाही.
स्वतः ते घालवले तर स्वतःचा स्वतः उद्धार होईल.
हा, आणि हाच आहे मूळ स्वभाव जाईना आणि त्याचा एळकट होईना. हा जीवाचा स्वभाव आहे मूळ, आणि तोच बदलवायचा आहे. आणि तो बदलवल्याशिवाय तुम्ही त्या ब्रह्माला विलीन होऊ शकत नाही. तर त्या ब्रह्मात विलीन होण्यासाठी तुम्हाला तुमचा मूळ स्वभाव बदलावाच लागेल. काय करावं लागेल? मूळ स्वभाव. जीवाचा मूळ स्वभाव काय? विषय का धावणं. काय बुवा?
विषयाकडे जाऊन तिकडे तेवढं.
हा मुळाच धाव आहे. कारण तो विषयातून जन्माला आला, विषयातूनच वाढला आणि एक दिवस विषय घेऊनच मरतो. आणि तेच वासना, ती वासना.